जय शिवराय. सर्व यूट्यूब मित्रांना माझा जय शिवराय. मी पुन्हा एकदा आपल्या भेटीसाठी आलो आहे. अत्यंत मला आपला अभिमान वाटतो की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करता, शेअर करता. आज एक नवीन विषयाला घेऊन मी आलो आहे, नजरबाज हेर खाते. आणि महाराजांच्या प्रत्येक मोहिमामध्ये महाराज यशस्वी झाले यामागचं कारण महाराजांचं हेर खातं आहे. अधिक जास्त विस्तार न करता आपण सरळ विषयाला हात घालूया. बुधभूषणमध्ये छत्रपती श्री shivaji maharaj छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj बुधभूषणमध्ये म्हणतात, बुद्धिशास्त्र प्रकृतंगे धन प्रवृच्ची करुक चारे क्षणो दूतमुख पुरुष कोपी पार्थिवा. ज्याचे जवळ बुद्धीचे प्रधान शास्त्र आहे, सप्त प्रकृती हे ज्याचे शरीर आहे, धनसंचय हे ज्याचे चिलखत आहे, हेर ज्याचे नेत्र आहे आणि दूत ज्याचे मुख आहे, असा पुरुषच यशस्वी राजा असतो, असं बुधभूषणमध्ये sambhaji maharaj म्हणतात. आणि हे खरंच आहे की प्रत्येक राष्ट्राचं नेत्र म्हणजे त्याचं हेर खातं, इंटेलिजन्स ब्युरो असतं. सभासद बखरमध्ये पान क्रमांक एकोणतीस आणि साठ वर एक व्यक्तिविशेषाचं एक वर्णन येते, त्याचं नाव आहे bahirji naik Jadhav. Bahirji हे नजरबाजाचे प्रमुख होते, हेर खात्याचे मुख्य होते, असं आपल्याकडे वर्णन येते. या नावाव्यतिरिक्त सुंदरजी प्रभू मुंबई इंग्रजांची हेरगिरी करणारे किंवा वल्लभदास काठेवाडी उत्तरेकडील मोगलांची हेरगिरी करणारे, रखमाजी बिन जानाजी नाईक हे एक जासुजाचं नाव आणि वाईच्या छावणीत हेरगिरी करणारे विश्वासराव नानाजी प्रभू मोसेखोरेकर यांचं यांचंही नाव हेर खात्यामध्ये येते. या नावाशिवाय इतर कोणाचे नावं येत नाही. फार कमी माहिती आपल्याला हेर खात्याविषयी मिळते. हीच हेर खात्याची यशस्वीता आहे. कुश कुठल्याही राष्ट्राचे नेत्र हे त्याचं इंटेलिजन्स ब्युरो असते. मगाशी म्हटलं मी तुम्हाला, जशी भारताची रॉ आहे किंवा इस्रायलची मोसाद, रशियाची के जी बी, अमेरिकेची सी I A, इंग्लंडची एम बी, जर्मनीची बेंड. मी मध्यंतरी एक आर्टिकल वाचत होतो. त्या आर्टिकलमध्ये लेखकाने लिहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं हेर खातं आणि इस्रायलची मोसाद त्याची तुलना त्याने केली होती. माझ्या दृष्टिकोनातून ते बरोबर नाही आहे. त्या त्या काळची ते सर्व सूर्य आहे, पण लेखकाचा उद्देश हे दाखवणं होतं की ज्या तत्परतेने मोसाद आपल्या शत्रूचा नायनाट करतो त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचंही हेर खातं तितक्याच तत्परतेने काम करत होतं. फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजीमध्ये ॲबे कॅरेचं वर्णन आहे. But on the contrary, to pay for all that he secretly disguised himself in the habit of a fakir. Thus he went to discover the most commodious way that uh, might lead me speedily to Surat. His own man and spies on whom he fixed a big sums for informing him of everything that happens. ॲबे कॅरेच्या मतानुसार महाराज हेर खात्यावर अत्याधिक पैसे खर्च करत होते. त्याही पुढे जाऊन ॲबे कॅरे म्हणतो की महाराज वेषांतर करून शत्रू सैन्याचा आढावा घेत. हे आपल्या इतिहासकारांनी लिहिलेलं नाही, पण ॲबे कॅरेच्या वर्णनामध्ये हा विषय येतो. जॉन फायर हिंदुस्थानामध्ये प्रवास करणारे, त्यांनी शिवचरित्र लिहिलेलं आहे. अफजल खानाची स्वारी ज्या विजापुरातून निघाली, चार कोसावर त्याचा फते लष्कर हत्ती मरण पावला, अपशकून झाले त्याला. त्यावेळी जॉन फायरने सुद्धा इनडायरेक्टली हेर खात्याचं कौतुकच केलेलं आहे. The dying of an elephant and bad passaging omages असं जॉन फायर म्हणतो. सभासद बखरमध्ये बहिर्जी नाईकांच्या मुखामध्ये एक संवाद आहे. बहिर्जी नाईक महाराजांना म्हणतात की राजे, सुरत मारल्याने अगणित द्रव्य सापडेल. आणि जणू काही सुरतेचा ब्ल्यू प्रिंटच बहिर्जी नाईकाने तयार केला आहे की स्वराज्यापासून सुरत तीनशे किलोमीटर लांब आणि त्यावेळची सुरतेची लोकसंख्या दोन लाख, महाले, घरे, सराया, आणि त्यातही दोन वखारी, एक इंग्रजांची एक डचांची, आणि एक कित्ताकोट किल्ला जो इनायत खानच्या अखत्यारीत आहे. आणि इनायत खानाने इथेही रोजगार हमी योजना सुरू केलेली आहे. पाच हजार सैन्याच्या ऐवजी इनायत खानाने फक्त हजारच सैनिक ठेवलेले आहे. आश्चर्य वाटते. भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर सुरत तीन बाजूने समुद्राने वेढलेली आहे आणि एका बाजूला वेस आहे, बुऱ्हाणपूर दरवाजा आहे. आता महाराजांनी सुरत मारली. महाबत खान आठ दिवसाने सुरतेला पोहोचला तेव्हा राजे स्वराज्यात दाखल झाले होते. आणि हेच हेर खात्याचे हेर खात्याची यशस्वीता आहे. म्हणजे हेर खाते किती प्रभावशील असेल महाराजांचे हेच आपल्याला त्यावरून लक्षात येते. निर्दोष नियोजन की सोळाशे चौसष्ट मध्ये राजे सुरतेला घोडे घेऊन गेले, सोळाशे सत्तर मध्ये सुरतेला बैल घेऊन गेले. आश्चर्यच वाटते. भीमसेन सक्सेना हा औरंगजेबाच्या दरबारात होता आणि तारीखे दिलखुशा हा त्याचा ग्रंथ आहे. तो म्हणतो, हेराकरवी राजांनी शाहिस्ते खानाच्या छावणीतील लष्कराची वाटाची इतकी बारीक सारीक माहिती काढली होती की जणू काय ती त्याने अनेकदा डोळ्याखालून घातली होती. इनडायरेक्टली भीमसेन सक्सेना म्हणतो की कदाचित राजे रोजच फेरफटका मारायला येत असतील. आणि तो सर्जिकल स्ट्राईक बघितल्यानंतर आपल्या लक्षात येते, त्यावेळेस हेरखात्यांची माहिती आणली की एक लाख फौज, पंधराशे अफगाण नर्तिक नर्तकी म्हणजे शाहिस्ते खानाच्या सेवेसाठी, आणि पाचशे तोफा, चारशे हत्ती, शेकडो हुंट, बैल, खेचर, आणि या सर्व गराड्यामध्ये महाराजांनी तो छापा घातला शाहिस्ते खानावर. आणि बखरखानाने लिहिलंय त्या की त्याला कात्रजचा घाट दाखवला म्हणून. मध्ययुगीन भारतातील असा सर्जिकल स्ट्राईक होणे नाही. फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजीमध्ये ॲबे कॅरे म्हणतो की आग्र्याहून महाराज सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला निसटले, वीस नोव्हेंबर सोळाशे सहासष्टला महाराज राजगडावर दाखल झाले. अजूनही महाराजांच्या महाराज कुठं गेले? हा एक गोष्ट आहे की महाराज दक्षिणेकडनं येतात ते उत्तरेकडे गेले, मथुरेला गेले, संभाजी राजांना काशीपंताकडे ठेवलं. या व्यतिरिक्त महाराजांचा मार्ग आजही माहीत नाही.
आणि हेच हेर खात्याची यशस्वीता आहे. मला असं वाटते की आठ हत्ती, खजिना, आपले तीनशे लोक प्राण न गमावता स्वराज्यात दाखल होणे हेच हेर खात्याची यशस्वीता आहे. खानाच्या छावणीमध्ये विश्वासराव नानाजी प्रभू मोसे खोरेकर, त्यांचं आडनाव आहे दिघे, हे फकीराच्या वेशामध्ये हेरगिरी करत होते. किती आणले त्यांनी तोफा? अठ्याहत्तर आणले आहे, हत्ती पंच्याण्णव आणलाय, कापडाचे गठ्ठे दोन हजार ते लिहिलेलं आहे, पंचवीस हजार होऊन चार पाच लाखाचं सोनं, जे व्यापारी आलेले आहे त्यांच्याकडे हिरे जवाहीर वगैरे हेही लाखाच्या आकड्यात. प्रत्येक सूक्ष्माती सूक्ष्म गोष्ट. पण त्याहीपेक्षा सातारा, चंदनगड, वंदनगड, वारुगड, वैराटगड, अगदी पन्हाळा, विशालगड पर पासून त्याच्या अनेक सैन्याच्या सिबंदी त्याच्याकडे येऊ लागल्या त्याच्या छावणीत. विशालगडचा ठाणेदार अब्दुल कादिर सरवर खान दोन हजार सैन्य घेऊन अफजल खानच्या छावणीमध्ये दाखल झाला. म्हणजे बारा हजार घोडदळ आणलं होतं, दहा हजार पायदळ, पण असं हे सैन्य फुगत फुगत जाऊन अडतीस हजार चाळीस हजारापर्यंत झालं होतं अशी माहिती आहे. शेवटी आपण पर कवींद्र परमानंद गोविंद नेवासकर यांच्या शिवभारतमधला एक दाखला घेऊ. नियोजयंस सर्वत्र दृश्य प्रणिधिरूपिणीम पच्छंत विहितम सर्व शिवो बाह्य तथांतरम तथोसो दूतमाव्य निष्णात निज कर्मणी प्रतिवाच्य मिन्मा तस्मै प्राहिनोंतरे पंथिने. तो शिवाजी राजा परराष्ट्रातील स्वराष्ट्रातील सर्व माहिती गोळा करतो आणि तेथील निष्णात हेराकरवी ती माहिती त्याला बोलवतो, ती माहिती जाणून घेतो आणि मग शत्रू सैन्य आपल्याविषयी काय विचार करते असा विचार करून मग तो शत्रूला पत्र लिहायला घेतो. व्हिडिओ जास्त मोठा करत नाही आणि मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करतो की तुमच्या शंका कुशंका जरूर मला विचारा कमेंटच्या माध्यमातून आणि माझं चॅनल Raja Maharaj सबस्क्राईब करा, त्याला शेअर करा. जय शिवराय.